हॅलो फ्रेंड्स,
उन्हाळी कामांना सुरुवात झाली आहे. सर्वात अगोदर वडे, त्यानंतर चिप्स आणि आता काय करायचंय ताई?
आता बनवणार आहोत चकल्या उपवासाच्या.
कशाच्या आपण?
हो, चकल्यांचे पण खूप प्रकार आहे. कोणी भाताच्या चकल्या बनवतं, अजून खूप कशा कशाच्या बनवतो ना.
हो, साबुदाणा आणि ते तांदळाच्या पण ते, हा तेच एकच आहे ना ते.
हां, तेच भाताच्या ते.
हां, तर
तर आम्ही आज बनवणार आहोत बटाटा आणि साबुदाण्याची चकली. आणि
चला मग. <laughs>
आमच्याकडे आज म्हणजे आजकाल म्हणजे आमच्याकडे घरामध्ये सगळ्यांनाच उपवास असतात. जसं काय या दोघांना गुरुवार असतात, आमच्या दोघींना मंगळवार असतात, नंतर उपवास असतातच महिन्यातले, मला पौर्णिमा असते, तर फराळाचं पण लागतंच ना खायला.
हो हो,
त्यामुळे आम्ही खूप सारे बनवून ठेवतो आणि वर्षभर आम्हाला ते पुरतं पण.
तर चला मग आज आपण उपवासाच्या चकल्या बनवूयात.
हे 1 किलो बटाटे आहेत, आता हे उकडायला टाकायचे आहेत. तर मी असे टाकते, कोणी कट करून टाकतात, आपण कट होऊन जातात असे टाकल्यानंतर. यामध्ये पाणी टाकायचं, धुवून घ्यायचे आणि नंतर पाणी टाकून कुकरला 2 शिट्ट्या घेऊन घ्यायच्या. मी पाणी टाकून धुवून घेतले. आता यामध्ये अर्धा तांब्या पाणी टाकायचे आणि हे 2 शिट्ट्या घेऊन उकडून घ्यायचे. आपल्याला चकल्या बनवायच्या ते जास्त उकडून नाही घ्यायचे, थोडे मीडियमच ठेवायचे, नाही तर खूप गाळ उकडल्यानंतर व्यवस्थित होत नाही आपल्या चकलीचं मिश्रण. उपवासाच्या चकल्या खूप छान होतात. तर चला आता हे उकडायला ठेवून देऊया. पहा, बटाटे तर आपले शिजून झालेत. आता सगळ्यात पहिले याला थंड करायचंय. मी परतच घेणार आहे, यामध्ये पटकन थंड होतात. हे पाणी फेकून देते. आता यामध्ये मी थंड पाणी टाकते आणि बटाटे सोलून घेते. चकल्या बनवण्यासाठी आम्ही घेतलाय अर्धा किलो साबुदाणा आणि हा भिजत ठेवला रात्रभर. आता तो भिजून बघा किती छान फुगलाय. आणि अर्धा किलो साबुदाणा आणि त्यानंतर 1 किलो बटाटे घेतले, 10 ते 12 हिरव्या मिरच्या घेतल्या आणि मीठ तुम्ही चवीनुसार पण टाकू शकता, मी चवीनुसार टाकणार आहे. सगळ्यात पहिले हे ज्या मिरच्या आहेत त्या मिक्सरने बारीक करून घ्यायच्या. मी बारीक करून घेते याला. मिरच्या मी बारीक करून घेतल्या. आता सगळ्यात पहिले ही प्रोसेस करायची आहे आपल्याला. हा साबुदाणा चांगला हे करून घ्यायचा आहे, असा व्यवस्थित हाताने फोडून घ्यायचा आहे. पहा, मी हा साबुदाणा जो आहे तो छानपैकी हे करून घेतला आहे, त्याचे गोळे गोळे होते ते फोडून घेतले. आता यामध्ये 1 कप पाणी टाकून द्यायचंय. पाणी टाकल्यानंतर हे साबुदाणा शिजायला ठेवायचा. आता याचा कलर बघून घ्या तुम्ही कसा पांढरा आहे आणि शिजल्यानंतर बघा कसा होतो.
पहा, आपल्या साबुदाण्याला तर वाफ मस्त आलेली आहे आणि त्याचा कलर सुद्धा बऱ्यापैकी चेंज झाला आहे. तर गॅस बंद करायचा आणि हे बटाटे आहेत ते छानपैकी किसून घ्यायचे. मी जास्त शिजून नाही घेतले कारण की हे पण पातळ आणि बटाटे पण हे कुचकरल्यानंतर पूर्ण पाणी सुटतं ना, त्यामुळे आता याला किसून घेते. मग यामध्ये ते साबुदाणा मिक्स करायचा आणि मिरची टाकायची, हिरवी मिरची आपण जी मिक्सरने बारीक केली ती टाकायची, मीठ टाकायचं चवीनुसार आणि कुचकरून घ्यायची छान आणि त्याच्या छान छोट्या छोट्या चकल्या पाडायच्या. आपले बटाटे तर किसून पण झाले. आता त्यामध्ये हा साबुदाणा टाकायचा आहे. आता त्यात हिरवी मिरची टाकायची बारीक केलेली, त्यानंतर चवीनुसार मीठ टाकायचं आहे आणि याला मस्तपैकी मिक्स करून घ्यायचं आहे. कोणी लाल तिखट पण टाकतंय, पण आम्ही हिरव्या मिरच्या टाकल्या याच्यामध्ये. लाल तिखटाने कसं थोडासा ठसका लागतो घशामध्ये, त्यामुळे मग हिरव्या मिरच्यांनी एवढं लागत नाही. पहा, आपल्या चकलीचं तर मिक्स करून झालंय. आता यात चुऱ्यामध्ये भरायचं आणि गोल गोल चकल्या पाडायच्या त्याच्या. आपल्या चकल्या सुद्धा बनून तयार आहेत. आता याला तळून घेऊयात. इकडं तेल तापलेलं आहे, आता मी तेलात चकली टाकून देते. चकली तर किती भारी जमली आहे, एकदम भारी. बघा साबुदाणा पण किती भारी फुगलाय. पहा आपली चकली किती भारी फुगली आहे. आपल्या चकल्या तर तळून झाल्यात आणि प्रत्येक चकली किती फुगली बघा साबुदाणा त्यामधला. आवडली का रेसिपी?
नक्कीच कमेंट करून सांगा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.
व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Bye bye.
Bye bye.